शिरोळ तालुका काँग्रेसचे अध्यक्ष, ज्येष्ठ नेते, हनुमान विकास सेवा सोसायटी, हनुमान नगरी सहकारी पतसंस्था, हनुमान भाजीपाला खरेदी विक्री संघ, गणेश दूध संस्था आदी संस्थांचे संस्थापक सर्जेरावजी सदाशिव शिंदे अण्णा यांना भावपूर्ण श्रद्धांजली. शोकाकुल रामचंद्र शिंदे, तालुका अध्यक्ष, स्वाभिमानी शेतकरी संघटना, शिरोळ. इचलकरंजी विधानसभा मतदारसंघाचे आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी खासदार धैर्यशील माने यांच्या कोल्हापूर येथील निवासस्थानी सदिच्छा भेट देत विधानसभा निवडणुकीमध्ये खासदार धैर्यशील माने यांनी मोलाचे सहकार्य केल्याबद्दल त्यांचे आमदार डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांनी त्यांना पुष्पगुच्छ देऊन त्यांचे आभार मानले. तसेच इचलकरंजी विधानसभा मतदारसंघातून डॉक्टर राहुल प्रकाश आवाडे यांची आमदारपदी निवड झाल्याबद्दल माजी खासदार निवेदिता माने वहिनी व खासदार धैर्यशील माने यांनी पुष्पगुच्छ देऊन साहेबांचे अभिनंदन केले. यावेळी कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे संचालक बाबासाहेब चौगले, कल्लाप्पाण्णा आवाडे जवाहर साखर कारखान्याचे संचालक सुनील पाटील, माणगावचे सरपंच राजू मगदूम, माजी उपनगराध्यक्ष प्रकाश मोरे, माजी उपनगराध्यक्ष बाळासाहेब कलागते, अहमद मुजावर, माजी पाणी पुरवठा सभापती श्रीरंग खवरे, शिवसेना शहराध्यक्ष भाऊसो आवळे, माजी नगरसेवक चंद्रकांत शेळके, माजी नगरसेवक महादेव गौड, माजी नगरसेवक प्रकाश पाटील, माजी नगरसेवक रवी लोहार उपस्थित होते. स्वयंसिद्धी न्यूजसाठी विनोद शिंगे.